समजा विवाहित मुलगी आहे तर तिला वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपा तत्वावर किंवा कॉम्पेन्सेटेड ग्राउंडवर नोकरी मिळू शकते का, याबाबतची आज केस आपण बघणार आहे. तर याच्या फॅक्ट्स आधी बघूया. तर या फॅक्ट्समध्ये असं होतं की जेव्हा वडिलांचा मृत्यू झाला तेव्हा त्या घरामध्ये तीन बहिणी आणि आई असं होतं. तिचं त्यानंतर तिचं लग्न झालं. नंतर तिने जवळजवळ सहा वर्षानंतर त्या वडिलांच्या नोक त्यांच्या जागेवर कॉम्पेन्सेट ग्राउंडवर नोकरी मिळण्यासाठी तिने अर्ज केला. परंतु त्या कोर्टाने असा त्याचा हे दिलेला आहे की अतिशय उशिरा तिने सहा वर्ष म्हणजे खूप उशिरा तिने त्याचा क्लेम केलेला आहे. तसेच आताचं जे इन्कम आहे त्या वडिलांचे पेन्शन वगैरे ते त्यांच्या प्रिस्क्राईब लिमिटच्या वरच असल्यामुळे त्यांना काही नोकरीची गरज नाही आहे. तसेच आता ही मॅरिड डॉटर आहे तर ती त्या फॅमिलीचा आता मेंबर नाही. अशा ह्या सगळ्या कारणानुसार तिला कॉम्पेन्सेट ग्राउंडवर नोकरी त्यांनी नाकारलेली होती. मग त्याच्यानंतर तिने वरच्या कोर्टामध्ये अपील केलं आणि त्या वरच्या कोर्टाला तिने सांगितलं की कशी मला त्या नोकरीची गरज आहे आणि हे सगळं तिने सांगितल्यामुळं वरच्या कोर्टाने असा निकाल दिलेला आहे की जरी ती मुलगी विवाहित असेल तरी ती त्या फॅमिलीची आधी मेंबर होती. जेव्हा मृत्यू झाला वडिलांचा तेव्हा त्या फॅमिलीची ती मेंबर होती, तर तिला ह्याच्यामध्ये नोकरी मिळावी. जरीही हा प्रेस तिथे उशिरा अर्ज केलेला असेल तरीसुद्धा तिला ती फॅमिलीचा मेंबर गृहीत धरून तिला कॉम्पेन्सेट ग्राउंडवर नोकरी तिला देण्यात आलेली आहे. वरच्या कोर्टाची अशी ऑर्डर आहे. तर याबाबतचे के सायटेशन आपण बघूया. याच्यात सायटेशन असं आहे की Savita versus State of Himachal Pradesh दोन हजार पंचवीस आणि हिमाचल प्रदेश पेज नंबर तीस चारशे बेचाळीस असं हे सायटेशन आहे. तर आपण लास्टली असं सांगू शकतो की जरी मुलगी विवाहित असेल तरीही वडिलांच्या जागेवर तिला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळू शकते.